हॅलो गाईज, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीपासून अतिशय ट्रेंडिंगमध्ये चालू असलेले जे ड्रेस आहे ते कसे शिवून घ्यायचे आणि त्याच्या ज्या नवीन नवीन युनिक डिझाईन आहेत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून सर्व तुमच्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, आपण बऱ्याचशा वेळा काय करतो की खूप हेवी साड्या असतील किंवा खूप महागड्या साड्या घेतो आणि जास्तीत जास्त 6 ते 7 वेळा साड्या घालून त्या तशाच पडतात. मग अशाच साड्या पडण्यापेक्षा त्या साड्यांची आपण काहीतरी क्रिएटिव्हिटी करून चांगले लॉंग लॉंग ड्रेस शिवून आपण ते वेअर करू शकतो. त्याच्यामध्ये नवीन क्रिएटिव्हिटी करून आपण जर त्याचा चांगला छान युनिक असा डिझाईनचा ड्रेस शिवून घेतला तर तुम्ही खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसाल, स्टायलिश दिसाल आणि युनिक दिसाल. तर बघा, सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप असे साड्यांपासूनचे जे ड्रेस आहेत ते सर्वजण वेअर करतात. यामध्ये तुम्ही फुल लेंथचे अनारकली टाईप किंवा वन पीस अशा प्रकारे ड्रेस शिवू शकता किंवा तुम्ही चोळी आणि खाली परकर म्हणजे जसं स्कर्ट आणि वरती टॉप अशा पद्धतीने सुद्धा शिवू शकता. तुम्हाला बघा वेगवेगळे पॅटर्न या ठिकाणी मी इमेजेसमध्ये शो केलेले आहेत. यामध्ये तुम्ही पफी स्लीव्ह शिवू शकता, त्याचप्रमाणे तुम्ही ज्या हाफ लेंथच्या स्लीव्ज आहेत त्या शिवू शकता. यामध्ये तुम्ही नेकलासुद्धा खूप युनिक युनिक डिझाईन करू शकता. फेस्टिवलसाठी किंवा कुठे काही खास प्रसंग असतील तर अशा वेळी असे ड्रेस घालण्याची सध्या खूप फॅशन चालू आहे. बघा, सध्या आता पांडुरंगांची वारी चाललेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा प्रत्येकजण पालखी असो किंवा कुठलाही एखादा देवाचा छान असा कार्यक्रम असो, अशा वेळी अशा साडीचे जे ड्रेसेस आहेत ते वेअर करतात. किंवा मग तुम्ही लग्नामध्ये सुद्धा हे फंक्शनमध्ये सुद्धा हे वेअर केलं तर ते खूप युनिक दिसतं, खूप स्टायलिश दिसतं. आपल्याकडे प्रत्येकाकडे काठपदर साडी खूप असतात आणि काठपदर साडी आपल्याला जास्त वेअर करू वाटत नाही, तर त्यावेळी तुम्ही असे ड्रेस त्याचे बनवून त्याचे ड्रेस असे शिवून तुम्ही युनिक युनिक किंवा नवीन पद्धतीने त्याचा वापर करू शकता, जेणेकरून तुमची ती साडी कपाटात पडून राहण्यापेक्षा ड्रेसच्या स्वरूपात तुमच्याकडून ती यूजही होईल. खूप जणींकडे अशा साड्या पडून असतात कारण त्या जुन्या फॅशनच्या झालेल्या असतात किंवा सध्या ट्रेंडिंगमध्ये दुसऱ्या साड्या चालू असतात, तर त्या साड्यांकडे आपलं दुर्लक्ष होतं. तर तेव्हा ट्रेंडिंगमध्ये चालू असलेले हे जे ड्रेस आहे तुम्ही अशा पद्धतीचे ड्रेस तुमच्या जवळपास असणाऱ्या जे कोणी शिवणकाम करतं त्यांच्याकडून तुम्ही अशा पद्धतीचे ड्रेसेस तयार करून तुम्ही ते वेअर करू शकता. यामध्ये तुम्ही फुल लेंथच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या शिवू शकता. तुम्ही जो नेक डीप नेक तुम्ही जो गळा आहे तो शिवू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये तुम्ही फुल लेंथचे अनारकली टाईप असतील किंवा फुल गाऊन टाईप असेल, वन पीस टाईप असेल असे ड्रेसेस शिवू शकता. साडीचा काठ असेल किंवा पदराची डिझाईन असेल ती बघा खूप छान असते. तर अशी डिझाईन किंवा जो काठ आहे तो तुम्ही स्लीव्जला किंवा मग नेकच्या आजूबाजूला लावू शकता.
त्याचप्रमाणे पाठीमागच्या साईडने तुम्ही नॉड लावू शकता, डीप नेकचा जो गळा आहे तो तुम्ही करू शकता. या ड्रेसचं, या साडीचं ट्विनिंगसुद्धा करू शकता. म्हणजे समजा तुम्ही आणि तुमच्या मुलीला तुम्ही सेम सेम ड्रेस शिवू शकता. आणि ही सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे की मुलगी आणि आई सेम सेम ड्रेस घालतात, तर तुम्ही एका साडीपासून दोन अशा प्रकारे सेम सेम तुम्ही ट्विनिंग करू शकता आणि हे सुद्धा खूप युनिक दिसतं. दुसरी गोष्ट, तुम्ही याच्यामध्ये जॅकेट टाईपसुद्धा जे गाऊन आहेत किंवा जे काही ड्रेस आहेत ते शिवू शकता. तर अतिशय युनिक आणि अतिशय स्टायलिश अशा डिझाईन या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शो केलेल्या आहेत. होपसो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.